नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, krushi sevak भरतीबाबत अपडेट आलेला आहे. निवड सूचीतील उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहण्याबाबत डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, krushi sevak भरती अमरावती विभागाकडून अपडेट आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांची नावे निवड यादीत आहे त्यांना एकोणतीस मे दोन हजार चोवीसला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहे. त्यांनी डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत त्यांची लिस्ट त्यांनी याखाली दिलेली आहे. बघा, विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग अमरावती यांच्या अधीनस्थ गट क मधील krushi sevak संवर्गाची सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या कार्यालयाद्वारे संदर्भ क्रमांक दोन अन्वये सर्वसाधारण गुणवत्ता यादी आणि संदर्भ क्रमांक तीन अन्वये तात्पुरती अंतरिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रस्तुत कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरती अंतरिम निवड सूचीमध्ये गुणानुक्रमे आपले नाव तात्पुरती निवड यादीमधील आपल्या नावासमोरील नमूद प्रवर्गामध्ये तात्पुरते स्वरूपात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. बघा, ज्या विद्यार्थ्यांची नावे तात्पुरती निवड सूचीमध्ये आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत. बघा, त्यांनी दिलेलं आहे एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी खालील नमूद पत्त्यावर सकाळी दहा वाजता हजर राहावे. तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि दोन झेरॉक्स सेट सोबत न्यायचे आहे. जी डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे ते सर्व त्यांनी इथे दिलेली आहेत. फॉर्म भरताना जे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले होते ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. DOCUMENT VERIFICATION कुठे होणार आहे त्याचा त्यांनी इथे ॲड्रेस दिलेला आहे. प्रादेशिक कृषी प्रशिक्षण संस्था, कृषी संकुलच्या आत, विद्यापीठ रोड, कॅम्प, अमरावती. आणि ज्या विद्यार्थ्यांना DOCUMENT VERIFICATION जा साठी जायचे आहेत त्यांची नावे त्यांनी खाली दिलेली आहेत. बघा इथे.
krushi sevak भरती सन दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र पडताळणीबाबत उमेदवारांची यादी व विवरण. या सर्व उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही लिस्ट चेक करा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना दोन झेरॉक्स सेट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.